पाकिस्तान, श्रीलंकेनंतर आता बांगलादेशात अराजकता पसरली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून विद्यार्थी आक्रमक झाले असून थेट पंतप्रधानांच्या ढाक्यातील शाहबाग चौकात लॉंग मार्च काढून पंतप्रधान Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. साधारण महिनाभर सुरू असलेल्या या आंदोलनात आतापर्यंत 300 जणांचा मृत्यू झालाय, तर जवळपास 500हून अधिक जण जखमी झालेत. अखेरीस परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याने पंतप्रधान Sheikh Hasina यांनी पदाचा राजीनामा देत सुरक्षित ठिकाण गाठलंय. तर दुसरीकडे बांगलादेशचा ताबा लष्कराने घेतलाय. मात्र या सगळ्याची नेमकी सुरुवात कशी झाली, नेमकं हे प्रकरण काय, हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. काही काळापूर्वी पाकिस्तानात जशी परिस्थिती होती तशीच बांगलादेशातही होत आहे. पाकिस्तानसारख्या अंतर्गत कलहाचा सामना करणाऱ्या बांगलादेशात लॉंग मार्चची हाक देण्यात आली आहे. जवळपास जुलै महिन्यापासून बांगलादेशात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. सरकारी नोकरीत सध्या असलेला आरक्षणाचा कोटा रद्द करावा अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती. विद्यार्थ्यांच्या हिंसक आंदोलनात आतापर्यंत 300 पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला. या आंदोलनानंतर Sheikh Hasina यांच्या सरकारने काही कोटा कमी केला, मात्र तरीही आक्रमक आंदोलकांनी Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. या आंदोलनाचे समन्वयक हसीब महमूद यांच्या माहितीनुसार या सरकारने अनेक विद्यार्थ्यांची हत्या केली आहे. आता वेळ आली आहे की सरकारला त्यांच्या कृत्याचा हिशोब देण्याची. यासाठीच विद्यार्थी ढाका येथे मुक्कामी आहेत. तर दुसरा विद्यार्थी एम जुबेर म्हणाला की आम्हाला मोर्चा काढण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांचा सामना केला तर बांगलादेश स्वतंत्र करू. मला माझ्या सैन्य बांधवांना सांगायचं आहे की हुकुमशहांना पाठिंबा देऊ नका. एकतर तुम्ही लोकांना पाठिंबा द्या किंवा निष्पक्ष राहा. दरम्यान Sheikh Hasina सरकारच्या नेत्यांनी दावा केला आहे की विद्यार्थ्यांचं हे आंदोलन कट्टरवादी जमायत ए इस्लामी संघटना आणि बांगलादेश इस्लामी छात्र शिबिर, माजी पंतप्रधान खालेद जिया यांच्या पक्ष BNPची विद्यार्थी शाखा यांनी आयोजित केलं आहे. वास्तविक Sheikh Hasina सरकारने अलीकडेच जमात ए इस्लामी, तिची विद्यार्थी संघटना आणि त्यांच्याशी संबंधित इतर संघटनांवर बंदी घातली होती. बांगलादेशात अनेक आठवडे चाललेल्या हिंसक आंदोलनानंतर हे पाऊल उचलण्यात आले. सरकारच्या या कारवाईनंतर Sheikh Hasina सरकारच्या विरोधात या संघटना रस्त्यावर उतरल्याचं बोललं जात आहे. आता हिंसा का भडकली ते जाणून घेऊयात. आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशात अनेक वेळा हिंसाचार उसळला होता. 1971च्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांसाठी 30% सरकारी नोकऱ्यांमध्ये राखीव असलेली कोटा पद्धत रद्द करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यापूर्वी जेव्हा हिंसाचार उसळला तेव्हा न्यायालयाने कोट्याची मर्यादा कमी केली होती, पण हिंसाचार थांबला नाही आणि आता आंदोलक Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. या प्रकरणी आतापर्यंत 11,000हून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे.
बांगलादेशातील परिस्थिती सतत बिघडत चालली आहे. सरकारी नोकऱ्यांमधील कोटा पद्धत रद्द करण्याच्या मागणीसाठी अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला रविवारी हिंसक वळण लागलं. या हिंसाचारात जवळपास 97हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये 19 पोलिसांचा समावेश आहे. पंतप्रधान Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विद्यार्थी नेत्यांनी सविनय कायदेभंग आंदोलनाची घोषणा केली. पंतप्रधान Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याची मागणी करत बांगलादेशातील विद्यार्थी राजधानी ढाका येथे लॉंग मार्चसाठी जमलेत. सोबतच बंद झालेली सर्व विद्यापीठे पुन्हा सुरू करण्यासाठी 24 तासांचा अल्टिमेटम या सरकारला दिला होता. अशातच आता लष्कराने ताबा घेतल्यानंतर विद्यार्थ्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याची सकारात्मक भूमिका घेतली असून संचारबंदी सुद्धा उठवण्यात आलेली आहे. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.